दिवंगत अभिनेत्री स्मिता पाटील यांचा लेक Prateik बब्बर नेहमीच त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत असतो. नुकतंच त्याने बॉलिवूड बबलला दिलेल्या मुलाखतीत मला माझ्या आई-वडिलांचा खूप राग येतो आणि मी त्यांचा द्वेष करतो असं म्हटलंय. प्रतीकने म्हटलंय की मला एकेकाळी माझ्या आई-बाबांबद्दल, विशेषतः आईबद्दल खूप राग होता. माझ्या जन्माच्या वेळी आई मला सोडून गेली. मला माझ्या आईसोबत वेळ घालवताच नाही आला आणि म्हणून हळूहळू माझ्या मनात तिच्याविषयी राग निर्माण होऊ लागला. माझ्या आईबाबांसोबत माझं भावनिक नातं कधीच जोडलं जाऊ शकलं नाही. माझे आईबाबा दोघेही माझ्यासोबत कधीच नव्हते. माझ्यासोबत आईबाबा दोघेही नसल्यामुळे इतरांविषयी आपलेपणाची भावना माझ्या मनात कधीच येऊ शकली नाही. पालकांकडून जे प्रेम आणि आपुलकी मला मिळाली नाही ती दुसऱ्यांकडून मिळत असतानाही मी त्यांनासुद्धा माझ्यापासून दूर ढकललं. तर यापुढे बोलताना प्रतीक म्हणाला, माझी तुलना नेहमीच माझ्या आईसोबत होत होती आणि मला त्याचा राग यायचा, कारण मी स्मिता पाटीलचा मुलगा आहे हे मी स्वीकारलंच नव्हतं. मी स्वतःची ओळख बनवण्यासाठी प्रयत्न करत होतो. अनेकदा तर असंही वाटलं की या तुलनेमुळे आईसोबतचा कुठलाच संबंध ठेवायचा नाही. पण सध्या मी हे सगळं स्वीकारायला लागलोय. हे जरी थोडं मला कठीण जात असलं तरीसुद्धा मी आता अभिमानाने सगळ्यांना सांगतो की मी प्रतीक स्मिता पाटील आहे, असा खुलासा प्रतीकने केलाय. दरम्यान काही महिन्यांपूर्वीच प्रतीकने प्रिया बॅनर्जीसोबत लग्नगाठ बांधली. एवढंच नाही तर त्याने स्वतःच्या नावामागील वडिलांचं बब्बर हे नाव काढून आपल्या आईचं स्मिता पाटील हे नाव लावले. दरम्यान प्रतीक लवकरच नवीन प्रोजेक्टमधून आपल्या भेटीस येणार आहे. प्रतीकला पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर पाहण्यास तुम्हाला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.